नमस्कार, मी सलोनी नांदे आणि तुम्ही पाहत आहात अभिजीत भारत. नागपूरच्या कॉटन मार्केट परिसरात मोकाट गायीने एका महिलेला शिंगाने उडवल्यामुळे तिचा मृत्यू झाला. त्यांचे नाव नेमाबाई अशोक वंजारी होते. त्या 48 वर्षांच्या होत्या. नेमाबाई कॉटन मार्केटमध्ये कामासाठी जायच्या. 16 जानेवारीला सकाळी 5 वाजता जेव्हा त्या तिथे कामासाठी पोहोचल्या तेव्हा रस्त्यावर बऱ्याच मोकाट गायी उभ्या होत्या. त्यांच्यामधल्या एका गायीने त्यांच्यावर हल्ला केला आणि त्या जखमी झाल्या. त्यांना जखमी अवस्थेतच रुग्णालयात दाखल करण्यात आले, जिथे उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या घटनेविरुद्ध गणेशपेठ पोलीस स्टेशनमध्ये बाजारात काम करणाऱ्या महिलांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक ऋषिकेश गाडगे यांच्यासमोर आपल्या मागण्या मांडल्या आहेत.
घटना थोडक्यात अशी आहे की गणेशपेठ हद्दीमध्ये कॉटन मार्केट चौक या ठिकाणी, कॉटन मार्केट या ठिकाणी महात्मा फुले मंडई आहे. तिथं सकाळ सकाळी भाजीपाला विक्री होत असते. मोठ्या प्रमाणात बाहेरून लोक तिथे येत असतात, खरेदी विक्री करत असतात. तिथं काही महिला आणि इतर लोकही माल खाली आणि वर करण्याचं काम करत असतात. त्यापैकीच एक महिला नाव आहे नेमबाई अशोक बंजारे, वय 48 वर्ष, राहणार भवानी मंदिरच्या जवळ पारडी या ठिकाणी राहणारी महिला आहे. तिचा अंदाजे 45 ते 48 वयोगटातली महिला आहे. ती महिला आपली काम करत असताना दिनांक 16ची घटना आहे, 16 जानेवारीची सकाळच्या सुमारास एक मोकाट गाई त्या ठिकाणी आल्या आणि तिला धडक दिली आणि धडक केल्यानंतर ते पडल्यामुळं तिला औषधोपचार करता नेलं असता ते त्यामध्ये मृत्यू पावली. आम्हाला माहिती दुपारी मिळाली, आम्ही तत्काळ तिथे रवाना झालो आणि घटना कशी झाली ही माहिती करून घेतली. असं असं लक्षात आलं की काही मोकाट जनावरं तिथं भाजीपाल्याचं काही मटेरियल पडलेलं असतं ते खाण्यासाठी येत असतात, त्यातून ही घटना घडलेली आहे. त्याच्यामध्ये त्या महिलेचा जीव गेलेला आहे. या संदर्भात आमच्याकडे अकस्मात मृत्यूची नोंद आहे. तपास आम्ही स्वतः करत आहोत. आतमध्ये कुठल्या प्रकारचे इतर कॅमेरे नाही, परंतु जे काही लोकं सांगत आहेत, काही लोकांनी त्यांना ॲडमिट केलं होतं, त्यांनी जे सांगितले त्याप्रमाणे आम्हाला लक्षात आलेलं आहे की मोकाट जनावरांच्या याच्यामुळे सध्याची घटना घडलेली आहे. आणि आज रोजी तिथल्या ज्या महिला काम करणाऱ्या त्यांच्या सहकारी महिला आहेत त्या जवळपास 100 ते 150 संख्येमध्ये या महिला इथं आल्या होत्या आणि आल्यानंतर त्यांनी आम्हाला एक निवेदन सादर केलेलं आहे की अशा प्रकारे या मोकाट जनावरांच्यामुळे अशी अशी घटना घडलेली आहे, त्याकरता याकरता महानगरपालिका जबाबदार आहे आणि याकरता ते अत्यंत गरीब जे जीव गेलेली महिला होती त्यांना काहीतरी आर्थिक अडचणी आहे, तर त्यासाठी आर्थिक मदत महानगरपालिकेतर्फे मिळावी आणि याबद्दल योग्य ती पुढील कारवाई व्हावी असं त्यांनी निवेदन आम्हाला सादर केले. निवेदन आम्ही त्यांचं ऐकून घेतले, त्यांना सर्व समजावून गोष्टी सांगितलेल्या आहेत. याबद्दल आम्ही बी आमच्या पातळीवर हे करू. तरी आपल्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगू शकतो की अशा ठिकाणी मोकाट जनावर येत असतील तर आपण सुद्धा भाजीपाला घेत असताना लक्ष ठेवून आपलं कर्तव्य करणं गरजेचं आहे.
सर, आपल्या पोलीस स्टेशनकडून गौरक्षणाला बी काही आपण आवेदन किंवा काही लेटर देणार की अशांना गाई किंवा मोकाट जातात त्यांना जनावरांना घेऊन जाणार?
मोकाट जनावरांना घेऊन.
हा, मी आत्ताच तत्काळ जे NMCचे संबंधित अधिकारी आहेत त्यांना पत्र लिहिणार आहे आणि स्वतः मी त्यांच्याशी चर्चा करेन. तसेच आपल्या इथे जे काही गोरक्षण असेल, अगदी उज्ज्वला गोरक्षण असेल, महादुरा किंवा धंदोली या दोन्ही ठिकाणी पत्रव्यवहार करून अशा ज्या मोकाट जनावरं आहेत त्यांना नेण्याबद्दल मी त्यांना स्वतः विनंती करणार आहे आणि तसं पत्रही देत आहे.
अशा ताजा अपडेटसाठी पाहत रहा Abhijeet Bharat.